नमस्कार भावानो, आपली गाडी भरली होती गोव्याला. मग काय भरून बांधून घेतलो आणि लगेच बाहेर पडलो. आणि हे बघा, ही कार्टून संघ होतो रोया. गोवा म्हणलं की खुश असते कायम. कसं आहे आतापासूनच खुश. अरे हो, आपण काय फिरायला नाही, गाडी खाली करायला चाललोय. आलो मग आंबोली, चहा प्यायला थांबलो. चहा वगैरे घेतला कडक असा. भावानं काय चहा टोस्ट घेतला आणि टाइमपासला भाकरवडी घेतलो. आम्ही काय तेवढ्यात काय गप बसत नाही. घाट उतरून खाली आलो, साहेबांना वडापाववाला दिसला. 0 मिनिटात जाऊन घेऊन आला. पण हुशार बघा की वडा आणि चुर्राने मागून घेऊन आलाय. मग काय गाडी चालू मध्ये वडा खात आलो गोवा चेकपोस्टला. गणपती जरी असले तरी थांबून एक 5 मिनिटं सांगून जायला लागते गणपती आहेत म्हणून. पणजीपाशी आलो, पुलाचं काम चालू आहे, रस्ता झालाय खराब आणि दिवसा फुल ट्रॅफिक असते इथे. लगेच गाडी खाली करून बाहेर पडलो. झालेला वेळ. रोहित भाई, आता जेवणाचा तेवढा कार्यक्रम करूया. आलो मग बांद्यात हॉटेलला, लावली साईडला आणि आलो आत. ऑर्डर दिली बांगडा थाळी. कधी येत्या थाळी विचार करत बसलो, तेवढ्यात आली बरगच्च थाळी. चला रोहित भाई, चालू करा, मासा आपली वाट बघत आहे. जेवून बाहेर पडलो. सावंतवाडी मार्गे सकाळी आलो उत्तूरपाशी. रात्री काय आजारात झोपलो होतो, भावाला आणि कामाला जायचं होतं. आलो मग गल्लीत. सोन्या उठ आता, आपलं घर आलं, उठाने जावं आता कामाला. हत्याराला केलो पार्किंग. चला मग भावानो, भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.